शहर आणि परिसरातील ताज्या बातम्यांसाठी लोकप्रिय न्यूज टुडे चॅनलला आजच सबस्क्राईब करा.
त्र्यंबकेश्वर येथे बेवारस महिलेच्या खुनाचा उलगडा. त्र्यंबकेश्वर पोलीस ठाणे हद्दीत चोवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी नाशिक त्र्यंबकेश्वर रोडलगत एका बेवारस महिलेचा खून झाल्याची घटना उघडकीस आली होती.
नाशिक महानगरपालिका निवडणुकींच्या परिमंडळ एक अंतर्गत पंचवीस सराईत गुन्हेगारांना दोन वर्षासाठी तडीपार करण्यात आलेलं आहे.
डोक्यावर दगडाने मारहाण झाल्याने तिचा मृत्यू झाला होता.
अजूनही मध्ये वीस प्रपोजल हे तडीपारच्या संदर्भामध्ये करण्याचं काम चालू आहे.
स्थानिक गुन्हे शाखा व त्र्यंबकेश्वर पोलीस ठाण्याच्या संयुक्त तपासातून या खुनाचा उलगडा करण्यात आला.
आगामी येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुका ह्या निर्भय वातावरणामध्ये करण्यास प्रतिबंधात्मक कारवाईचा एक कृती आराखडा तयार करण्यात आलेला आहे.
तपासात मयत महिला झुमकाबाई वाघ, वय बावन्न असल्याचे निष्पन्न झाले. आरोपी पांडुरंग देवराम भगरे, वय पस्तीस याने दारूच्या नशेत जवळीक करण्याचा प्रयत्न फसल्याने दगडाने वार केल्याची कबुली दिली.
भाग म्हणून आज पंचवीस लोकांच्या तडीपारच्या ऑर्डर ह्या ठिकाणी काढण्यात आलेल्या आहेत.
आरोपीस अटक करण्यात आली असून पुढील तपास सुरू आहे.
त्याच्यामध्ये पंचवटी पोलीस स्टेशन पाच, स्टेशन सहा.